Rajyamantri indranil naik यांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. महागाव तालुक्यातील पुसद मतदारसंघाच्या शेवटच्या टोकावर असलेले गाव कोंडदरी वाकाण येथे काल झालेल्या प्रचंड प्रमाणात चक्रीवादळ पावसामुळे हातातोंडाशी आलेले पीक वाहून गेले. प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले असता Rajyamantri इंद्रनील नाईक यांनी बांधावर जाऊन शेतीची पाहणी केली व महागाव तालुक्यातील प्रशासनाची टीम त्यांच्यासोबत हजर होती. तातडीने पिकांची नोंद करून दखल घेण्यात आली आणि गावात घरोघर पाणी शिरलं होतं. अन्नधान्य व इतर गृहोपयोगी वस्तूंचे अतोनात नुकसान झाले. Rajyamantri इंद्रनील नाईक यांनी दखल घेतली आणि संपूर्ण शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांवर, त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. सर्व शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाईची मदत तात्काळ मिळाली पाहिजे, अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Marathi 9 news, Pusad विधानसभा.